पडत्या पावसात लक्ष्मण हाक्या तुला तुझी अवकात आणि लायकी या शेतकऱ्याच्या पट्ट्याने आज दाखवलेली आहे.
आज की बोलतोय का, आज आम्ही पावसातूनच बोलतोय. हा पडता पाऊस दिसतोय, दिसतोय का?
हा, थेट पावसात ना.
ऊन वारा पावसाला घाबरणारे आम्ही नाही.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जर मराठा समाजाच्या आया बहिणीवर जर बोलायची गेरिंग केली तर तो हा व्हिडिओ फक्त लक्ष्मण हाक्यापर्यंत गेला पाहिजे. थेट शेतामधनं सोयाबीनीतून लक्ष्मण हाक्यावर बोलतो आम्ही, कारण लक्ष्मण हाक्या जर आमची आई बहीण काढत असेल तर लक्ष्मण हाक्याला शेताच्या बांधावरून आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोरांनी उत्तरही दिलंच पाहिजे. लक्ष्मण हाके काय म्हणतोय, मराठी आता ओबीसी मध्ये आले, मग माझ्या अकरा पोरं आहेत, तुमच्या पोरी आहेत का लग्नाला तयार? लक्ष्मण हाक्या भान जागेवर ठेवून बोलत जातो. अरे बाबा, ओबीसी जात नाहीये, ओबीसी हा प्रवर्ग आहे आणि ओबीसी प्रवर्गामध्ये साडेतीनशे जाती आहेत. मग लक्ष्मण हाक्या तुझी बहीण तू बागवानाला देशील का? साधी गोष्ट आहे, बहीण तुला पण आहे, बहीण आम्हाला पण आहे, आई तुला पण आहे, आई आम्हाला पण आहे, तुझा जन्म पण आईच्या उदरातून झाला आहे. मग मराठा जातीतील आया बहिणींची इज्जत काढायचा अधिकार तुला कुणी दिला आहे? कुणाची पॉकेट घेऊन बोलतो तू? हा, आम्ही एकनिष्ठ आहोत, कुठल्या पक्षाची कुठल्या नेत्याची आम्ही माणसं आहोत. आणि जर आमच्या आया बहिणींची कोण इज्जतीवर हात घालत असेल, आमच्या आया बहिणीवर कोण बोलत असेल, तर अशा लक्ष्मण हाके तुझ्यासारख्या वाचाळवीरांना आम्ही कधी सोडणार नाही.
सगळ्यात पहिल्यांदा दादांनाच मी विनंती करतो, दादा थोडं थोडं मोकळं सोडा आम्हाला दादा, विनंती आहे दादा. हे हे जे कुत्रे आहेत ना, हे जास्त भुकायला लागले आणि खेटायचं ठरलंय तूच आता.
ह्यांना खेटायचंच आहे आता.
काय हे जे बोलणारे वाचाळवीर आहेत का चार दोन, लक्ष्मण हाक्या, हे वाघमाऱ्या, यांची लायकी नाही दादा. दादा लक्ष्मण हाक्या आणि वाघमाऱ्या तुला आज बी सांगतो, दादानी जसं आंदोलन चालू झालंय कुठल्या समाजावर दादा बोललेलं नाही तर, आणि तुमच्या दोन कुत्र्यावर तर अजिबातच बोललेलं नाही तर, आणि ते दादानी तोंड खराब केलेलं नाही म्हणलं, कारण दादाला माहित आहे हे आहे खराब कुत्र्यांवर बोलायचं आणि त्यांची लायकी नसताना का बोलायचं. तुमचा माज हे निश्चित जिरवला जाईल.
आणि एवढं बोलतो ना, ओपन बोलणार, काय व्हायचे ते होऊ द्या. जर तुम्ही आमच्या आई बहीण करत असाल ना, काय व्हायचे गेल म्हणजे असाल आम्ही. पण हाक्या तुला तो ओपन चॅलेंज आहे माझं. आज सांगतो, या महाराष्ट्रातला मराठा समाज हाक्या तुला कधी रस्त्यावर आता मोकळा, तू जर मोकळा फिर बघत आयला पट्ट्या मराठ्याचा कोण ना कोण तुझ्या कानाखाली जाळच काढणार. अरे आमच्या आई बहीण काढतो तू. आजपर्यंत तुझा लढा हा वैचारिक होता, ठीक आहे, वैचारिक लढ, आम्ही वैचारिक उत्तर देऊ. पण जर आमच्या या बहिणीवर तू बोलत असशील तर तुला बोलाय भिणार नाहीत आम्ही. ते होईल आता, आर नाही तर पार, काय व्हायचे ते होऊ दे. आ तुझी बहीण दे ना, ओबीसी प्रवर्गामध्ये साडेतीनशे जाती आहेत, तुझी बहीण दे बघ बागवानाच्या घरी एखाद्या, बघू देतो का? आ अरे घंट्या, तुला साध्या प्राध्यापक आहे तू, तुला हे तर माहिती पाहिजे.
की ओबीसी जात नाहीये, तो प्रवर्ग आहे आणि ह्या प्रवर्गामध्ये साडेतीनशे जाती आहेत. आणि हा काय म्हणतो हाक्या की आता कोण क्षत्रिय राहील नाही, कोण शहाण्णव कुळी राहील नाही. काय बोलतो बड्या, तुझी डिग्री बोगस आहे रे, कॉपी करून पास झाला, विकत आणली का डिग्री तू? जसा फ्लॅट घेतलाय तू आयताच कोण असतंय, पॉकेट आलं तुला, गाड्या माड्या. अरे पुण्याच्या चौकामध्ये डुलत तू पडलेला आहे, डुलत अख्खा महाराष्ट्र बघितलंय तुला. तू काय बोलतो मराठा समाजावरती?
आणि तुला आता शेवटचं सांगतोय, तुझी आमची लढाई सरकार बरोबर आहे, तुझ्या बरोबर नाही. आणि तुझी लढाई तू सरकार बरोबर झक मारायची, आमच्या बरोबर नाही ना. आता इथून पुढे जर आमच्या नादाला लागला तर तुला आत्ता मोकळं सोडलं जाणार नाही. तू सोलापूरचाच आहे, मीही सोलापूरचाच आहे. जाऊ दे होऊन आता एकदा काय व्हायचंय ते. तो तुझा खाजगी प्रश्न आहे, तुला पाकिट मिळत असल्यावर तू बोलतो, पण इथून पुढं मराठा समाजावर तू बोलता कामा नयेच नये.
नाही बोल.
हे तुला ही ही झाले झाले गेलेल्या गोष्टी झाल्या त्या.
अहो ह्याचा मला सांगतो आणा नाही झाल्या.
आता इथनं पुढं जर बोलला तर तुझी जीभ कापायची ताकद आमची आहे.
अरे हाक्या तुझा लढा
भले धमकी तर धमकी समजली तरी चालेल.
की काय समजायचे समज. तू म्हणतो ना तुझा लढा ओबीसी बांधवांसाठी आहे. का रे बाबा, महादेव मुंडेची हत्या झाली, तुला महादेव मुंडेचं घर नाही का दिसलं? ज्ञानेश्वरताई मुंडेकडे गेला का तू त्यांच्या लढ्यामध्ये साथ द्यायला? अरे त्या ज्ञानेश्वरताई मुंडेंना साथ द्यायला तो लढ्या लढण्यासाठी जरांगे पाटील गेले त्या ठिकाणी. पाटलाने हा ना विचार केला की मी मराठा जातीचा, मग मी काय तिकडे जाऊ? आ मग तू तर म्हणतो ना मी ओबीसी साठी लढतोय, मग ओबीसी साठी लढणारा मोहरक्या ओबीसीचा ज्ञानेश्वरताई मुंडेकडे का नाही गेला? साधा प्रश्न आहे ना.
आणि असले मोरके, तुझ्यासारखे मोरके आहे ना, प्रत्येक मनोजदादांचा प्रत्येक मावळा तसलाच मोरके आहे. तू जसा सगळ्या सगळ्यांचा मोरक्या समजतो ना, तसे सगळे मोरके आहेत सगळे. प्रत्येक योद्धा हा मोरक्याचा आहे, पण आम्ही दाखवत नाही, आम्ही दाखवत नाही.
आणि जरांगे पाटील दाखवत नाहीत आणि
याचा अर्थ असं समजू नको आम्ही शंड आहे, आम्ही घाबरतो.
शांताव म्हणजे संत नाहीत आम्ही.
आमच्या तलवारी अजून म्यान नाही त्या. आम्ही लढणाऱ्यातलेच होतो, लढणाऱ्यात तुमची साथ मिळाली त्या टायमाला. आज विरोध तुला आहे, तुझ्या समाजाला नाही. तुला आता पण सांगतोय अजून पण, ह्या सोयाबीनमध्ये मी आंदोलनाला गेल्यावर ही गवत झालेला आहे. मुंबईला आठ दिवस आंदोलनाला मी तिथंच होतो, ते आज येऊन काढायलोय. आणि या दोन ऑक्टोबरच्या
आणि एक मिनिट एक मिनिट पाटलांसाठी आम्ही आता बी आता बी उठून तयार आहोत जायला.
दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्याला अजून जायचं आहे म्हणून ही तयारी चालू आहे. आणि त्याच्या अगोदर जर पाटलांचा आदेश आला या बाबा अडचण आहे पोरांनो, तर ह्या मितीला ह्या ह्या मिनिटाला आम्ही निघायला तयार आहोत.
तयारी चालू आहे, आता निघाय तयार आहोत आम्ही शेतात ना थेट. आणि तुझ्या सभेत काय अवस्था, माणसं दहा की पन्नास? अँकर काल मानला तुझ्या सभेमध्ये, जरांगे पाटलांच्या सभेमध्ये पावसात मराठे बसले, इथं बसा. म्हणजे तुझ्या सभेत लोकांनी थांबाय थांबण्यासाठी जरांगे पाटलाच नाव घ्यावं लागते.
आणि आज की बोलतोय का, तर आज आम्ही पावसातूनच बोलतोय. हा पडता पाऊस दिसतोय, दिसतोय का?
हा थेट पावसात ना.
ऊन वारा पावसाला घाबरणारे आम्ही नाही.
पडत्या पावसात लक्ष्मण हाक्या, तुला तुझी अवकात आणि लायकी या शेतकऱ्याच्या पट्ट्याने आज दाखवलेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जर मराठा समाजाच्या आया बहिणीवर जर बोलायची डेअरिंग केली तर तो महाराष्ट्रात फिरायचं मुश्किल करू, मराठी तुझं मुश्किल. आज लढायचं आहे ना, चल वैचारिक लढ, पण आमच्या आया बहिणीवर बोलायचा अधिकार नाही तुला. आम्ही वैचारिक लढतो, तू वैचारिक लढ. तुला हक्क आहे, आम्हाला हक्क आहे. या देशातला संविधान सर्वांना सारखा आहे. आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानतोय, वाटचाल करतोय शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना धरून. धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावं याच्यासाठी आजपर्यंत बोला नाही.
आम्ही लढायला तयार आहे त्यासाठी, आम्ही लढतो.
आम्ही लढतो धनगर समाजासाठी, पण तू का बोलत नाही? का बोलत नाही? दे ना उत्तर. कारण तुझा लढा हा जातीसाठी नाहीये, तुझा लढा हा फक्त पाकिट घ्यायचं, गाड्या घ्यायच्या.
हा पैशाचा लढा आहे, पैशाचा. कुणीतरी बोलायला लावलं, चावी दिली, तेवढाच बोलतो.
अरे एका तू बट्या, तुझा एक व्हिडिओ बघितला आम्ही, त्या व्हिडिओ मध्ये तू त्या ठिकाणी एक जणाची गाडी घेऊन गेलता, त्या गाडीत पेट्रोल पण टाकलं नाही तू.
आपल्या ओबीसीचा एकमेव नेतृत्व म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. मनोजदादांसारखा जर आपला मोर्चा असेल तर आपल्याला परत कोणाच्याच हातापाया पडायची गरज नाही, फुटणारा व्यक्तिमत्व नाही. दादांनी आतड्याचा आतड्याला पिळं पडलेल्या दादांना उपोषणानुसार उपोषण करून, तर कृपया बांधवांनो त्या हाक्याच्या वाघमारीच्या नादाला लागू नका.
हा शेतातनं थेट बनवलेला व्हिडिओ त्या लक्ष्मण हाक्यापर्यंत जाऊ द्या, जाऊ द्या लक्ष्मण हाक्यापर्यंत. कुणाच्या बापाला भेट नाही बोला आम्ही.
भेट नाही, घाबरत नाही, अजिबात नाही.
है? अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते हैं बेजबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरे और टुकड़े भी तेरे.